तंत्रज्ञान नेलंच तर खूप लोकांचा फायदा होईल. सर म्हटलं कसं नेऊ, लोक ऐकायला तयार नाही, लोक मलाच मूर्ख समजतात, तर मी लोकांना काय सांगू. मग सरांनीच एक लेख लिहिला, त्या मॅगझिनचं नाव मला आठवत नाही आता, ॲग्रिकल्चरचंच मॅगझिन होतं, त्याच्यामध्ये एक लेख लिहिला आणि तो प्रसिद्धी केला. त्या प्रसिद्धीचा लेख नंतर लोकांनी वाचला, नंतर तोच लेख परत ॲग्रॉनवाल्यांनी दिला, नंतर इतकी प्रसिद्धी झाली. आज मित्रांनो मला गर्व वाटतो की माझं YouTube स्वतःचं चॅनल आहे आणि एक YouTube channel, multinational company YouTube channel आज मला दहा हजार रुपये महिना माझ्या अकाउंटवरला पाठवते. पंधरा लाख सब व्ह्युअर्स आहेत आणि पंधरा लाख व्ह्युअर्स आहेत आणि दरवर्षी तो उत्पन्न. आता त्याच्यानंतर झालेली क्रांती तर खूपच अफलातून. त्याच्यानंतर सरांनी मला सांगितलं, अरे इथं कशात थांबतोस, प्रत्येक जण इथं तुझ्याकडे रोपं मागतो, रोपं तयार कर. आता मी नाही करू शकत म्हटलं, माझ्या मित्राला मी कामाला लावलं. मित्रांनो सहा महिन्याचा टर्नओव्हर तुमचे कानाचे पडदे फाटतील. किती असेल? साठ लाख रुपये. सहा महिन्याचा टर्नओव्हर साठ लाख रुपये. एक लाख रुपये रोपं अख्ख्या महाराष्ट्रातून घेऊन गेली आज. ते पण गव्हर्नमेंट ऑथोराइज नर्सरी बनवली त्या मित्रांनी. त्याला मी सांगितलं तू कर, माझ्याकडे सहा हजार आहेत प्लांटेशन आहे, त्याच्यावरच क्राफ्टिंग करा, ओरिजिनल वीक, अजिबात कोणाला लुटायचा प्रयत्न करायचा नाही. दीड दीड दोन दोन वर्षाची रोपं फक्त साठच रुपयात देतो तो. इतका आपल्याला डोकं चालवायचं आहे एवढं लक्षात ठेवायचं. आपल्याला कोणीच यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवणार नाही. आपल्याला जायचं तर आपल्यालाच. जर समजा अमिताभ बच्चन तेल विकू शकतो, नवरत्न तेल अमिताभ बच्चन विकू शकतो, सचिन तेंडुलकर एम आर एफ ची टायर विकू शकतो, सलमान खान हवाई चप्पल विकू शकतो, तर माझ्या बापाने तयार केलेला माल मला काय विकायला लाज आहे? मी आजही आजही तुम्हाला सांगतो, आजही मी मार्केटला एकही आंबा घेऊन गेलेलो नाही. माझं मार्केट माझ्या शेतात आहे. सरांना विचारा, क्षीरसागर सरांना, माझ्या रस्ता माझा रस्ता पण शेतकऱ्यांनी अडवून टाकला होता. काय यांनी काहीतरी नवीन केलं, रस्ता नाही म्हटलं नको राहू दे. मी आयडिया काय वापरली असेल, सिंपल आयडिया. चार पत्रकार मित्र बोलवले, आंबा पिकवला, त्यांना एक एक पेटी देऊन टाकली. म्हटलं गोड कसा आहे, चांगला आहे का नाही? मग माझी फक्त एक बातमी द्यायची, पर्यटनासाठी या, आंबा खान आवडला तर विकत घे. जागेवरून विकला, जागेवरून. आणि ह्या ह्याच आयडिया इथंच थांबलो नाही, तर नंतर मला क्षीरसागर सरांनी ही आयडिया सांगितली का इथं थांबून उपयोग नाही, तुम्ही अपेडाकडे नोंदणी करा, सर्टिफिकेट घ्या. ते सर्टिफिकेट घेतल्यानंतर मित्रांनो मी आयडिया वापरली, म्हटलं आपल्याला कोणी वरती नेणार नाही, आपणच करायला पाहिजे. युट्यूब चॅनलचं एक बनवला व्हिडिओ टाकला, माझ्याकडे असा असा प्रकारचा आंबा आहे, हे एक्सपोर्ट सर्टिफिकेट. दहा कंपनी आल्या, त्याच्यातली एक कंपनी मला एकशे दहा रुपये भाव दिला, मी त्यांना देऊन टाकले. दरवर्षी तीच नेते जागेवरून, मी काही करत नाही. आणि मी कारण कोल्हापूरला जातो, इथं माझा मित्र बघतो, इथूनच ते अकाउंटला पैसे टाकतात. माझी सिस्टीम वेगळी आहे, त्यांना आधीच सांगतो माझ्या अकाउंटला पैसे आल्याशिवाय मी आंबा तोडून देत नाही.
माझा अंदाज किती आहे? पाच टन. मग पाच टनाच्या आधी पैसे टाक, तोड, आणि तुला कमी पडले तर तिथून जाऊन तुझे पैसे रिटर्न घे. अशा पद्धतीने शेती केली तरच तुम्हाला चांगली शेती करता येईल. सरांनी खूप, भूषण सरांनी मला इथं आमचा मध्ये विषय पण झाला भूषण सरांचा माझा, की म्हटलं हे कशासाठी आहे काय, तर भूषण सरांचे खूप तळमळ आहे. तर आम्ही पण हेच मिशन करतोय की शेतकरी आत्महत्या मुक्त महाराष्ट्रासाठी आम्ही काम करतोय आणि त्याच्यासाठी सगळ्या महाराष्ट्रात जिथं जाईल तिथं हे तंत्रज्ञान, नवीन नवीन तंत्रज्ञानाने ही शेती करायला लावतो. आजही तुम्ही माझ्याकडे चिंचवडला जर आला तर आठ एकरावर तीन बाय सात, तीन बाय चौदा, तीन बाय बारा ह्या लागवडी आहेत आणि हे आम्ही आतापर्यंत दोन लाख शेतकऱ्यांना मोफत शिकवतो. कधी कधी ग्रुपनी शेतकरी आले तर मी स्वतः जेवण पण देतो. शेतकरी शिकला तरच पुढं जग चांगलं राहील, नाही तर पुढं काय खाणार आहे ती लोक. आज जर आपण शेती सोडली, मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो, सात किलोमीटर सात किलोमीटर दररोज शेतीचं क्षेत्र बांधकामाखाली जात आहे. मग आता सांगा तुम्ही कधी शेती उरणार आहे? आपल्या शेतकऱ्यांनी विकून टाकल्या जमिनी, आता तिथं फ्लॅट उभे आहेत आणि जिथं फ्लॅट उभे आहेत तिथं एक एटीएम मशीन आहे आणि तिथंच आमचा माणूस सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतोय. अरे तू मालक, तू देशाचा पोशिंदा आणि तू तिथं सिक्युरिटी म्हणून काम करतोस. मी सांगेन, शिक्षित जर जेवढे तरुण आहेत त्यांनी जर चांगली टेक्निकल शेती केली ना तर ह्या देशाला एक दिवस कर्ज देतील. Thank you.